नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 8 मे 2025 रोजी नांदुरा नगरपरिषदमध्ये शिवसेना शहर प्रमुख अनिल जांगडे यांचे तीव्र आंदोलन. नांदुरा शहरातील बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे व पथदिवे त्वरित दुरुस्त करा, अन्यथा शहर प्रमुख अनिल जांगळेचा तीव्र आंदोलनाचा इशारा. नांदुरा शहर तसेच पंचक्रोशीमधील गावांमध्ये चोरी, छेडखानी तसेच इतर गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शहर प्रमुख अनिल जांगळे यांच्या अध्यक्षतेखाली पोस्ट ए नांदुरा येथे सीसीटीव्ही बसविण्याचा विनंती अर्ज दिला होता. या अर्जाची दाखल घेत नांदुरा शहरामध्ये ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले. सदर माहिती शिवसेना संघटनेला पत्राद्वारे कळविण्यात सुद्धा आली होती. मात्र काही काळापासून हे सीसीटीव्ही शोभेची वस्तू झाल्याचे दिसून येत आहे. शहरात दुचाकी वाहनांच्या चोरीचे प्रमाण वाढले असून सीसीटीव्ही बंद असल्यामुळे चोरीचा तपास लागणे कठीण झाले आहे. यासोबतच अनेक भागातील पथदिवे बंद असल्याकारणाने रात्रीच्या वेळी व सकाळी सूर्योदयापूर्वी शिक्षणाकरिता तसेच शिकवणी वर्गांकरिता जाणाऱ्या विद्यार्थिनी, नोकरी करणाऱ्या महिला यांना अंधारातून जाताना टवाळखोर, चिडीमार हयांचे पासून त्रास होण्याची संभावना अधिक प्रमाणात वाढली आहे. त्याबाबत तक्रारी देखील प्राप्त झालेल्या आहेत. सदर पथदिव्यांच्या अडचणीबाबत विद्युत विभागात विनंती केली असूनसुद्धा त्यावर कारवाई झालेली नाही. यामुळे शिवसेना संघटनेसह सामान्य जनतेमध्ये संताप पसरला आहे. तसेच शहरातील अनेक भागातील पथदिवे बंद असल्यामुळे रात्रीचे वेळी अनेक भागामध्ये अंधार पसरलेला असतो. तरी आपणास हया निवेदनाद्वारे सूचित करण्यात येते की नांदुरा शहरातील बंद असलेले CCTV कॅमेरे तसेच बंद असलेले पथदिवे त्वरित 7 दिवसाचे आत सुरू करण्यात यावेत. तसेच संवेदनशील भागामध्ये व गर्दीच्या ठिकाणी नव्याने CCTV कॅमेरे बसविण्यात यावेत. अन्यथा शिवसेना नांदुरा शहर यांचेकडून तीव्र स्वरूपात मुख्याधिकारी न. प. नांदुरा यांचे कक्षालगत ठिय्या आंदोलन करण्यात येईल व विद्युत विभागातील जबाबदार व्यक्तींबाबत तीव्र निषेधार्थ कारवाई केली जाईल. विद्युत अभियंता पजई साहेब हयांचे तोंडाला काळे फासण्यात येईल, असे निवेदन शिवसेना शहर प्रमुख अनिल जांगळे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना नांदुरा शहराच्या वतीने माननीय मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद नांदुरा यांना देण्यात आलेले आहे. यावेळी हरीश काटले, युवासेना प्रमुख, देवेंद्र जैस्वाल, उपशहर प्रमुख, संभाजी वसे, विभाग प्रमुख, महादेव सपकाळ, उपशहर प्रमुख, संजय मेहसरे, उपशहर प्रमुख, जितू जुनगडे, शहर संघटक, पवन जांगळे, महेश उंबरकर, संतोष जुनगडे, प्रकाश बावस्कार, बळीराम इंगळे, ओम इंगळे यांच्यासह इतर शिवसैनिकांचा.